आम्हाला अडचण आली की आम्ही अजय दादा सावंतला फोन लावतो, ते बघतात सगळं.
हां, एक कॉल प्रो काय आतापर्यंत त्यांनी काय काय केले, कोणकोणते?
एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. सगळं त्यांनीच केलं, बाकी कोणी काय नाही केलं, सगळं त्यांनीच केलं.
हां, निवडणुका जवळ आले,
निवडणूक त्यांनाच आहेत, फिक्स आहेत नगरसेवक, फिक्स आहेत.
फिक्स नगरसेवक कोण थांबलेत?
शीतलताई अजय दादा सावंत.
बर, काय आतापर्यंत कोणकोणती कामं केलीत इथून तुमच्या?
हां, सगळं कामच त्यांनी केलं, बाकी कोणी काय नाही काम केलं.
काय सगळं म्हणजे काय
म्हणजे जे वस्तीचं जेवढं बघतात त्यांनी सगळं बघतात, चंबरपासून ते पाईपपासून सगळं, डी पी लाईट बीट सगळं त्यांनीच केलं आहे आत्तापर्यंत, बाकी कोणी नाही केलं, कोणीच नाही काय केलं.
सगळं? हं. का बाकी बाकी जण बाकी लोक काय?
फक्त येतात, हात दाखवतात आणि जातात.
हां हां
इलेक्शन पुरते येणार लई जण आहे आमच्या इथं.
हां बर, हां, आणि काम
हा, सगळे येतात जातात, बाकी कोणी काही नाही केलं. काम फक्त एकच माणूस, अजय दादा सावंत.
मोरे.
अजितदादा सावंत म्हणते ती, आपलं काय आहे का नाही?
आपलं बी अजय दादा सावंतच आहे.
आपलं पण अजितदादा सावंतच आहे का?
एकच माणूस आहे असं की आम्हाला सगळं, कारण आमच्या आड अडचणी येतो कधी कधी बी आम्ही फोन केला तरी पण अजय दादा सावंत आमच्यासाठी उभा राहतो इकडं.
का का अजितदादा सावंतच का? अरे बाबा बंद कर नाही. काय नाही.
पाईपपासून ते पार चंबरपर्यंत वॉशरूम वगैरे सगळं अजय दादाच बघतात.
बर, सगळी कामं केली ते
हो, सगळे. त्यांना फोन लावायची पण गरज नाही. त्यांच्या एका कार्यकर्त्याला तरी फोन लावला तरी शंभर टक्के येतात.
भेटते ते का? येतात, भेटतात, कामं पण करतात,
हो. कामं पण करतात.
म्हणजे चर्चा आहे म्हणायची इथं.
हो, शंभर टक्के ते.
आणि दुसरे अजून आहेत ना थांबले,
दुसरे काय येतात, फक्त ते पॅम्पलेट वाटतात आणि जातात.
कसले पॅम्पलेट ते तसलं?
हो.
आणि काय म्हणते?
लक्ष असू द्या, लक्ष असू द्या, हेच म्हणतात.